शेतकरी मित्रांनो, पपईची लागवड करत असताना पपईच्या शेतीमध्ये कोणत्या प्रकारच्या समस्या येतात? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पपईला लहान रोपं असताना बुरशी येते. त्यानंतर कोणी जर 2,4-D मारलं तर त्यामुळे सुद्धा पपईचा प्लॉट पूर्णपणे जाण्याची शक्यता असते. आणि तिसरी म्हणजे व्हायरस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हायरसविषयी जाणून घेणार आहोत. तर आज आपण आलेलो आहे हा प्लॉट 2 एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये व्हायरस खूप जास्त प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे झाडं काय काय तोडूनसुद्धा टाकलेले आहेत यांनी. पण व्हायरस येण्याआधी कोणता उपचार करायचा? तर व्हायरस येण्याआधी पपई लहान असल्यापासून जर 15 दिवसाला जर आपण गूळ, ताक आणि त्यामध्ये गोमूत्र घेऊन जर फवारणी केली पपईला तर व्हायरस येण्यापासून आपली पपई वाचते. आणि त्यानंतर जर व्हायरस जर जास्त प्रमाणात झाला पपईला तर यावर आपण एक ब्रँडेड औषधाचं नाव सांगतो तुम्हाला, vc 100 या औषधाचा आपण वापर करू शकता. याची जर आपण फवारणी केली तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. आता हे vc 100 औषध मारताना कशा प्रकारे फवारणी करायची? तर vc 100 औषध मारताना यामध्ये गूळ, ताक आणि गोमूत्र याचं मिश्रण एकत्रित करून त्यामध्ये vc 100 औषध मिक्स करायचं आणि त्याची फवारणी घ्यायची. आणि यामध्ये तुम्ही स्टिकरचा सुद्धा उपयोग करू शकता. असं जर तुम्ही प्रमाण घेतलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे पपईला रिझल्ट भेटेल, व्हायरसपासून तुमच्या पपईला सुटका मिळेल. आणि व्हायरस आल्यामुळे पपईचे खूप जास्त नुकसान होते. तुम्ही पाहू शकता हे फळाला सुद्धा स्पॉट आलेले आहेत व्हायरसमुळे. शेतकरी मित्रांनो, व्हायरस जर झाडाला आला तर संपूर्ण फळांना सुद्धा स्पॉट येतात, तुम्ही पाहू शकता. आणि झाडाला येणारं फळसुद्धा खराब होते. त्यामुळे हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. तर जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवरती कॉल करू शकता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.